श्रीगोंदा येथील आढळगाव रोडवर अनिल आणि चंद्रकांत वसंत आवटी यांच्या नूतन साई ट्रॅक्टर्स या शोरूमचा भव्य उद्घाटन सोहळा खासदार शरद पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. पवार यांनी वेळात वेळ काढत संपूर्ण शोरूमची पाहणीही केली आणि आवटी परिवाराचं भरभरून कौतुक केलं. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमासाठी आमदार बबनराव पाचपुतेंसह माजी आमदार राहुल जगताप, नागवडे कारखान्याचे चेअरमन राजेंद्र नागवडे, बाबासाहेब भोस, घनश्याम शेलार, श्रीनिवास नाईक आदी मान्यवरांनीही भेटी दिल्या. आमदार पाचपुते आणि जगताप यांच्या हस्ते शेतकऱ्यांना चावी देऊन ट्रॅक्टरचं वितरण देखील करण्यात आलं. प्रसारमाध्यमांशी बोलताना साई ट्रॅक्टरचे व्यवस्थापक अनिल आवटी म्हणाले की साई ट्रॅक्टरची वाढती लोकप्रियता पाहता शोरूमचे उद्घाटना अगोदर जवळपास 150 ट्रॅक्टरची विक्री झाली. साई ट्रॅक्टर हे शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलं असून दररोज अनेक शेतकरी शोरूमला भेटी देत आहेत. शेतीच्या कामासाठी लागणारे विविध शक्तीचे ट्रॅक्टर उपलब्ध असल्यानं खरेदी करू इच्छिणाऱ्यांनी शोरूमला संपर्क करण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलं.
साई ट्रॅक्टर्स अधिकृत डीलर, फार्मटॅक, श्रीगोंदा, अहमदनगर. मी आता आज आपल्या ट्रॅक्टरच्या शोरूमचं भव्य दिव्य असं पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. उद्घाटनपूर्वी ह्या कंपनीवरती शेतकऱ्यांचा खूप मोठा विश्वास आणि आमची सेवा शेतकऱ्यांसाठी खूप अशी आमच्या अनेक माध्यमातून, व्यवसायाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांच्या जवळ जाऊन सेवा केलेली आणि शेतकऱ्यांचा विश्वास, ट्रॅक्टरचा ब्रँड हे पाहून शेतकऱ्यांनी आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि आम्ही थोड्याच दिवसात 150 ट्रॅक्टर विक्रमी, उद्घाटनापूर्वी विक्रमी 150 ट्रॅक्टर विकलेत आणि असाच प्रतिसाद आम्हाला शेतकऱ्यांचा मिळेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहतील. आज देशाचे नेते शरद पवार साहेब यांनी उद्घाटन केलं. राज्याचे मंत्री बबनराव पाचपुते हेही कार्यक्रमात उपस्थित होते आणि माजी आमदार, कुकडी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन राहुलदादा जगताप हे सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन श्री राजेंद्रदादा नागवडे ते सुद्धा ह्या कार्यक्रमास उपस्थित होते आणि सहकारी नागवडे सहकारी कारखान्याचे विद्यमान चेअरमन माननीय राजेंद्रदादा नागवडे ते सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि शहरातील सर्व शेतकरी बंधू आणि भरपूर असा नातेवाईक आणि सगळे ह्या भव्य दिव्य कार्यक्रमाला आज सगळ्यांनी मग ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि आवटी कुटुंबावरती जे प्रेम केलं त्यात ते मी कुठंच कसाच उपकार फेडू शकत नाही. आज एवढं बोलून थांबतो.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.